नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. साई मंदिरात वर्धापन दिनानिमित्त आमदार केळकर यांच्या हस्ते पूजा. आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी ठाण्यातील नव्या जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या इमारतीची केली पाहणी. आणि पालिका निवडणुकीत महिला राज येणार. श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीनं वर्तकनगर येथील श्री साईबाबा मंदिराचा 39वा वर्धापन दिन उत्सव मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात संपन्न होतोय. 3 दिवस चालणाऱ्या या सोहळ्याची सुरुवात बुधवारी 12 नोव्हेंबर रोजी ठाण्याचे आमदार संजय केळकर आणि त्यांच्या पत्नी कमल केळकर यांच्या हस्ते साईबाबांच्या पूजा अर्चा आणि आरतीनं झाली. यानंतर उपस्थित साई भक्तांना आमदार केळकर यांच्या हस्ते लाडू प्रसादाचं वितरण करण्यात आलं. उत्सवाच्या निमित्तानं माजी नगरसेवक स्वर्गीय बळीराम वासुदेव नईबागकर यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यात आलं. त्यांच्या आशीर्वादानं श्री साईनाथ सेवा समितीनं 3 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. पहिल्या दिवशी सकाळी श्री लक्ष्मीनारायण यज्ञ, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी भजन कीर्तन आणि भक्तिगीतांचे कार्यक्रम, तर अखेरच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 14 नोव्हेंबर रोजी साईबाबांच्या पालखी सोहळ्यानं वर्धापन दिनाचा समारोप होणार आहे. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश बळीराम नईबागकर, उपाध्यक्ष अशोक हिरानंदानी, नंदकुमार साळवी, सचिव सुरेश महाडिक, सहसचिव प्रवीण रोठे, खजिनदार बबन बोबडे, विश्वस्त हरिमाळी, अशोक सुर्वे, अपर्णा जाधव इत्यादींसह कर्मचारी आणि ब्राह्मण वर्ग आणि मंदिर सेवेकरी मेहनत घेत आहेत.
साहेब, आज
तर वर्धापन दिनाचा आज पहिला दिवस आहे, काय पूजा पण तुम्ही केली आहे, काय सांगाल?
आज साईनाथ सेवा समितीच्या माध्यमातून आणि आमचे स्वर्गीय बळीभाई नईबागकर यांच्या भक्तीतून आणि श्रद्धेतून निर्माण झालेलं हे साईबाबा मंदिराचा 39वा वर्धापन दिन आहे. आजपासून या वर्धापन दिनाची सुरुवात झालेली आहे. 3 दिवस हा उत्सव चालतो. अतिशय उत्साहामध्ये हजारो हजारो भक्तगण या ठिकाणी येतात. आज पहिलाच दिवस आहे. सकाळी 5:30 वाजल्यापासून आज बाबांची पूजा या ठिकाणी संपन्न झाली आणि शेकडो भक्तांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी ही पूजा संपन्न झाली. सुवर्णासनामध्ये बाबा बसलेले आहेत आणि श्रद्धा आणि सबुरीचा जो मंत्र आहे तो बाबांनी सगळ्या दुनियेला दिलेला आहे. त्या मंत्राकरता, तो मंत्र जपण्याकरता हजारो भक्त पुढचे 3 दिवस या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येणार आहेत. मी सगळ्यांना आवाहन करेन की सर्व तमाम साई भक्तांनी या प्रतिशिर्डीच ही मंदिर आहे आणि 39 वर्ष अतिशय भक्तिभावाने या ठिकाणी पूजा अर्चा आणि विविध सामाजिक उपक्रम देखील चालतात. या ठिकाणी भजन कीर्तन होणार आहे. अनेक प्रकारचे उपक्रम या 3 दिवसामध्ये संपन्न होणार आहे.
तर आज तुम्ही पूजा केली, देवाकडे काय मागा मागता?
बाबांकडे मी हीच मागणं केलं की सगळ्यांना सुखी ठेव, सर्वांना आनंदी ठेव, समाधानी ठेव आणि ही जी विकासाची गाडी चाललेली आहे या गाडीमध्ये सर्वांचा हात त्या ठिकाणी लागो. बळीराजा आमचा संकटामध्ये आहे. महाराष्ट्रातल्या बळीराजाला त्या संकटातून बाहेर काढण्याकरता शक्ती दे आणि सर्व तमाम भक्तगणांना देखील विकासाकरता शक्ती दे आणि हा विकासाचा रथ हा ठाणे शहराकरता, राज्याकरता आणि देशाकरता हा असाच चालत राहो बाबांच्या आशीर्वादाने, अशा प्रकारची मी मागणी करतो.
राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी आज ठाण्यातील नवीन होत असलेल्या जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या इमारतीची पाहणी केली. अत्याधुनिक सुविधा असलेल्या या रुग्णालयाचं लोकार्पण लवकरच पार पडणार असल्याची माहिती यावेळेला देण्यात आली. 10 मजली या इमारतीत एकूण 900 सुपर स्पेशालिटी बेड्स उपलब्ध करून देण्यात आलेत. रुग्ण आणि नातेवाईकांच्या सोयीसाठी 7 मजली पार्किंगची सुविधा उभारण्यात आली असून रुग्णालयाच्या छतावर इमर्जन्सी सेवांसाठी हॅलिपॅड देखील तयार करण्यात आलं आहे. पाहणी दरम्यान आरोग्यमंत्री आंबेडकर यांनी विविध विभागांचा आढावा घेतला. उपकरणं, वॉर्ड व्यवस्था, ICU आणि रुग्णवाहिका व्यवस्था तपासली. मात्र या दौऱ्यात महावितरण विभागातील अधिकारी उपस्थित नसल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आम्ही इतक्या मोठ्या कामाची पाहणी करण्यासाठी आलोत आणि तुमच्यातलं कुणीही नाही म्हणजे तुम्ही ग्रेट माणसं आहात, असं म्हणत त्यांनी अनुपस्थित अधिकाऱ्यांना झापलं. या इमारतीमुळे ठाणे आणि परिसरातील नागरिकांना अत्याधुनिक आरोग्यसेवा उपलब्ध होणार असून रुग्णालय ठाणे जिल्ह्याचे आरोग्य सेवा केंद्र म्हणून महत्त्वाची भूमिका बजावेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
ठाण्याचे सुपुत्र, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ज्याच्याकडे बघितलं जाते तो ठाण्याचं सिव्हिल हॉस्पिटल आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. <clears throat> या कामाची गती आदरणीय साहेब मुख्यमंत्री असताना सुरू झाली आणि अतिशय वेगाने हे काम सुरू आहे. काम अंतिम टप्प्यात आहे. आज सुद्धा आरोग्यमंत्री म्हणून मी येथे येत असताना एका महिन्याभरामध्ये याचं लोकार्पण कसं करता येईल, त्यासाठी काय उणीव आहेत, अजूनही किती गतिमान काम करायला पाहिजे, याच उद्देशाने इथं आलोय. ठाणे, पालघर, पलीकडच्या बाजूला रायगड आणि गुजरातला जाणाऱ्या सुद्धा गुजरात बॉर्डरपर्यंतच्या सगळ्या लोकांसाठी हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व्हावं अशी ठाणेकरांची भावना होती, या संपूर्ण परिसरातल्या सर्व नागरिकांची भावना होती. आणि आदरणीय शिंदे साहेबांनी आरोग्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभागाचं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं हॉस्पिटल अशी ज्याची ओळख होईल अशा पद्धतीचे हॉस्पिटल उभा केले. काम गतीनं सुरू आहे. MSCBचं काम आहे, बाकीचे आणि शेवटच्या टप्प्यातले जे काम आहे त्या सगळ्याची सुद्धा पूर्तता लवकरात लवकर व्हावी याच उद्देशाने आज या ठिकाणी आपण भेट दिलेली आहे.
हेलिपॅड देखील असणार आहे, त्यामुळे मोठी सुविधा या ठिकाणी आरोग्यासाठी मिळणार आहे.
ठाणे जिल्ह्यातूनच सगळे हायवे जातात. आपण बघितलं असेल, गुजरात हायवे असेल, कोकणला जोडणारा रस्ता असेल, पलीकडे लोणावळ्याकडून तिकडे जाणारे रस्ते असतील, या सगळीकडे जाणाऱ्या रस्त्यांपासून साहजिकच ऍक्सिडेंटच्या वेळेला सुद्धा हेलिपॅड इथं उपलब्ध असावं ही सुद्धा कन्सेप्ट इथल्या सगळ्या ठाणेवासियांची होती. त्यामुळेच हेलिपॅड सुद्धा इथं उभा केलेला आहे आणि मला असं वाटतं की या सगळ्याचा उपयोग भविष्यकाळात सर्व नागरिकांना होणार आहे.
ठाणे महापालिकेत निवडणुकीनंतर महिला राज येणार असल्याचं स्पष्ट संकेत आहेत. महिलांकरता 66 तर पुरुष सदस्यांकरता 65 जागा असतील. पुरुषांकरता असलेल्या खुल्या प्रवर्गातील जागेवर महिला उभ्या राहू शकतात. गेल्या निवडणुकीत काही वॉर्डमधून महिला विजयी झाल्या, त्यांनी यावेळेला पुन्हा खुल्या प्रवर्गाकरता असलेल्या वॉर्डमधून निवडणूक लढवली तर महिला सदस्यांची संख्या 66हून अधिक होईल. या आरक्षित जागांवरून 66 महिला तर 65 पुरुष पालिकेवर निवडून जाणार आहेत. याचाच अर्थ ठाणे महापालिकेवर महिला राज येणार असल्याचं चित्र आरक्षण सोडतीनंतर स्पष्ट झालंय. काही ठिकाणी प्रभागांचं आरक्षण काहीसं बदललं असलं तरी बाजूचा वॉर्ड अनेकांनी आधीपासूनच सज्ज ठेवल्यानं त्यांना याचा फायदा होणार आहे. आरक्षण सोडतीचा फटका शानू पठाण, पूर्वेश सरनाईक, कृष्णा पाटील, देवराम भोईर, सुनील अंडोरे, कविता पाटील अशा दिग्गज माजी नगरसेवकांना बसलाय. आता आपले राजकीय भवितव्य उज्ज्वल राखण्याकरता त्यांना त्याच प्रभागातील दुसऱ्या वॉर्डमध्ये स्वतःचं पुनर्वसन करून घ्यायचं आहे. लाल किल्ला परिसरात झालेल्या स्फोटानंतर संपूर्ण देश हादरलाय. राजधानीसारख्या संवेदनशील भागात झालेल्या या घटनेनं राष्ट्रीय सुरक्षेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं टाकलंय आणि आता या स्फोटाचे धागेदोरे थेट महाराष्ट्रापर्यंत पोहोचल्यानं राज्यातही खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा तपास पुढे जात असताना महाराष्ट्र ATSला काही महत्त्वाची माहिती मिळाली आहे आणि याच माहितीच्या आधारे ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा परिसरात मोठी छापेमारी करण्यात आली. मुंब्र्यातील कौसा विभागातील एका शिक्षकाच्या घरावर हा छापा टाकण्यात आलाय. या कारवाई दरम्यान 2 जणांना ताब्यात घेतलं गेलंय आणि 4 घरांवर एकाच वेळी झडती घेण्यात आली आहे. सध्या या दोघांची चौकशी सुरू असून काही धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता सूत्रांकडून व्यक्त केली जाते. ATSच्या तपासानंतर ज्या व्यक्तीचं नाव सर्वाधिक चर्चेत आलं तो म्हणजे इब्राहिम अबिदी. हा इब्राहिम अबिदी मुंब्रा कौसा भागात भाड्यानं राहत होता. माहितीप्रमाणे तो दर रविवारी कुर्ल्यातील एका मशिदीत उर्दू शिकण्यासाठी जात असे. मात्र तपासात हेही समोर आलंय की कुर्ल्यात त्याची दुसरी पत्नी राहत होती आणि तिच्या घरावरही ATSनं छापा टाकलाय. ATSला असा संशय आहे की इब्राहिम अबिदी हा काही तरुणांना दहशतवादी कृत्यांसाठी प्रवृत्त करत होता आणि अल कायदाशी संबंधित विचारांचे प्रचार प्रसार करत होता. छापेमारी दरम्यान ATSनं लॅपटॉप, मोबाईल फोन आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणं जप्त केली असून आता या सर्व उपकरणांचा फॉरेन्सिक तपास केला जाणार आहे. देश सुरक्षित हातात आहे असं म्हणणाऱ्या मोदी सरकारच्या काळातच देशात पुलवामा, पहलगाम आणि आता दिल्लीत दहशतवादी हल्ले झालेत. हे केंद्र सरकारचं अपयश आहे असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या सूचनेनुसार तथा जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर मूक निदर्शनं करण्यात आली. यावेळी स्फोटात मृत्युमुखी पडलेल्यांना आदरांजली देखील अर्पण करण्यात आली.
सोमवारी सायंकाळी दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशन समोर एका कारमध्ये दहशतवाद्यांनी स्फोट घडवला. या स्फोटात अधिकृतरित्या 9 जणांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत असून 22 जण जखमी झालेत. या घटनेच्या निषेधार्थ आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काळ्या फिती लावून निदर्शनं केली. दहशतवाद्यांचा बिमोड केलाच पाहिजे, राजधानीवरील हल्ला सहन करणार नाही, हल्ल्याला जबाबदार कोण, अशा आशयाचे फलक आंदोलकांनी हातात घेतले होते. याप्रसंगी महिला अध्यक्षा सुजाताताई घाग यांनी केंद्रातील मोदी सरकार हे सर्वच पातळीवर अपयशी ठरले, त्यामुळेच निवडणुकीच्या काळात स्फोट होत आहेत, म्हणूनच या सरकारनं राजीनामा द्यावा असं सांगितलं. प्रदेश प्रवक्त्या रचना वैद्य म्हणाल्या की एकीकडे देशावर दहशतवादी हल्ले होत असताना आपले पंतप्रधान भूतानच्या राजाचा वाढदिवस साजरा करायला जात आहेत. पुलवामाच्या वेळीही डिस्कव्हरी चॅनलचे ते शूटिंग करत होते. काँग्रेसच्या सत्ता काळात स्फोट व्हायचे, पण भाजपाच्या काळात फक्त निवडणूक आल्यावरच स्फोट होतात. याचाच अर्थ हे सरकार निवडणूकजीवी असून हे निवडणूकजीवी सरकार भारतीय जनतेचे जीव घेत आहेत. अपयशी ठरलेल्या या केंद्रीय गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
सर्वप्रथम कालच्या भ्याड हल्ल्यात जे मृत्युमुखी पडलेत त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्याच हल्ल्यात जे जखमी झालेत ते लवकर बरे व्हावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. काल देशाच्या राजधानीत दिल्लीत असा भ्याड हल्ला झाला, ह्याची माहिती कोणालाच नव्हती, म्हणजे ती इंटेलिजन्स फेलियर आहे. गेल्या एका वर्षभरात 6 महिन्यात बोला, पहलगाम झालं, पहलगाम झाल्या झाल्या 6-7 महिन्यात आता कालचा हा जो झालेला आहे तो हल्ला झाला. मग देशातल्या यंत्रणा करतायत काय? फक्त निवडणुकीपाठी ह्या सगळ्या यंत्रणेंना सोडून दिलेला आहे. आणि हा भ्याड हल्ला झाल्यावरही आपले जे प्राईम मिनिस्टर आहेत नरेंद्र मोदी, ते भूतानला वाढदिवस साजरा करायला जातात. ह्याच्या एवढी असंवेदनशील गोष्ट आणि दुर्दैवी गोष्ट कुठल्याही देशाच्या नागरिकांच्या समोर नाहीये. आज त्यांनी इकडे राहून परिस्थितीचा आढावा घ्यायला पाहिजे होता, चौकशी यंत्रणेच्या मीटिंग्सना उपस्थित राहायला पाहिजे होतं, पण सगळं सोडून ते गेलेत फिरायला, एक वाढदिवस साजरा करायला. पुलवामाचा पण जेव्हा असाच हल्ला झालेला तेव्हा नरेंद्र मोदी डिस्कवरी चॅनलची एक डॉक्युमेंटरी शूट करण्यात बिझी होते. हे जे सरकार आहे ते असाच हल्ल्यात जे मृत्युमुखी पडतात त्यांच्या चितेवर स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यात फक्त हुशार आहेत, बाकी कुठलीही कामं त्यांना करायची नाहीयेत. निवडणुकी आले की असे हल्ले होत आहेत हे आता 2014 पासून सगळ्यांच्याच लक्षात आलेलं असेल. दुसरं म्हणजे देशात जो सध्या वोट चोरीचा मुद्दा जे जम पकडतोय, जास्तीत जास्त नागरिकांना हे पटतंय की वोट चोरी झालेली आहे.
ह्या वोट चोरीवरनं कुठून तरी लक्ष विचलित करायला सुद्धा हा हल्ला घडवून आणलाय, हे आमचं ठाम मत आहे. जर देशात वारंवार असे हल्ले होत असतील तर सगळ्यात पहिले जे होम मिनिस्टर आहेत अमित शहा, त्यांनी तात्काळ त्यांचा राजीनामा द्यावा, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांची मागणी आहे.
पर्यावरण दक्षता मंडळ आणि शिवसमर्थ इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानं 8 नोव्हेंबर रोजी पक्षी सप्ताहानिमित्त भव्य पक्षी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. दरवर्षी 5 ते 12 नोव्हेंबर या काळात पद्मश्री मारुती चितमपल्ली आणि पद्मभूषण डॉक्टर सलीम अली यांच्या जयंतीनिमित्त पक्षी सप्ताह साजरा केला जातो. या कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना पक्ष्यांचे पर्यावरणातील योगदान समजावून देणं आणि त्यांच्यात पक्षी संवर्धनाची भावना जागवणं हा होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर चैतन्य साठे यांच्या हस्ते झालं. यावेळेला शाळेच्या अध्यक्षा अदिती जोशी, मुख्याध्यापिका कीर्ती धामणकर, पर्यावरण दक्षता मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर मानसी जोशी तसंच पक्षीतज्ञ अनिल कुंटे आणि लक्ष्मीकांत नाईक उपस्थित होते. प्रदर्शनात विद्यार्थ्यांना विविध पक्ष्यांचे प्रकार, अधिवास, स्थलांतर आणि पर्यावरणातील भूमिका याची माहिती देण्यात आली. 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षकांच्या मदतीनं पाहुण्यांना पक्ष्यांची माहिती दिली. तसंच ग्रीन शॉपीतर्फे पर्यावरणपूरक वस्तूंचं प्रदर्शनही लावण्यात आलं. या उपक्रमात शाळेतील 400हून अधिक विद्यार्थी, पालक आणि पर्यावरणप्रेमींनी सहभाग घेतला. प्रदर्शनातून पक्ष्यांचं जतन करायचं असेल तर झाडं लावली पाहिजेत आणि निसर्गाशी मैत्री केली पाहिजे हा संदेश देण्यात आला.